एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बहुमताचा, एकच वादा. 2 मिनिट थांबा फक्त, व्हिडिओ लाईव्ह.
महाराष्ट्राचा एकच वादा, अजित दादा, अजित दादा. महाराष्ट्राचा एकच वादा, अजित दादा, अजित दादा.
चांगलं सांगणार आहे मी, व्यवस्थित सांगू आपण. आत्ताच आम्हाला तुमच्या माध्यमातून समजलं की निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह माननीय आमदार व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवडणूक आयोगाने ते दिलेलं आहे. तर भविष्यामध्ये आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादांनी इतका मेहनत करून पहिल्यांदा झुगादा वाढवला होता आणि आता सुद्धा भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी अजितदादा पवारांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व घड्याळ हे संपूर्ण महाराष्ट्रात पोचेल व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकाचा पक्ष अजितदादा पवार बनवतील ह्याची आम्हाला एक कार्यकर्ता म्हणून खात्री आहे. आणि हे पक्ष मिळाल्या, पक्ष आणि चिन्ह मिळाल्याबद्दल मी अजितदादाचे अभिनंदन करतो, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अभिनंदन करतो.
अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा, अजित दादा, अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, अजित दादा, एकच वादा, अजित दादा.
सांगा, चालू करा. आज जो निवडणुकांचा जो निर्णय दिला, राष्ट्रवादी पक्षाचं जे चिन्ह आहे ते आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली मिळालेलं आहे. वास्तविक आम्ही सर्व शहर ग्रामीण अक्षरशः दादा इथं सकाळी 6ला येऊन काम करतात. महाराष्ट्रात एक नंबरचे आमदार म्हणून त्यांचं काम आहे आणि सर्व आमदार त्यांच्या बाजूला होते आणि खऱ्या अर्थाने निवडणुकांनी जो आज निर्णय घेतला, चिन्ह मिळालं, त्याबद्दल आम्ही सर्व बारामतीकर अत्यंत आनंदी आहोत आणि 2024ला आदरणीय दादाच मुख्यमंत्री होतील अशा प्रकारच्या आमच्या बारामती तालुक्याच्या वतीने, शहरच्या वतीनं अपेक्षा करतो. या ठिकाणी मी थांबतो. एकच वादा, एकच वादा.
महाराष्ट्राचा एकच वादा, महाराष्ट्राचा एकच वादा, महाराष्ट्राचा एकच वादा, महाराष्ट्राचा एकच वादा. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा.
आजचा विजय हा लोकशाहीचा विजय आहे, कारण दादांनी जेव्हा हा निर्णय घेतला तेव्हा जवळपास 95% 98% लोक ही दादांवर विश्वास ठेवून गेले. सर्व आमदार खासदार असतील, कार्यकर्ते असतील, हे सगळेच दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिले. आणि दुसरं म्हणजे निवडणूक आयोगाने आजचा हा निर्णय दिलेला हा सर्वांसाठी एक पर्वणीच आहे, कारण जो पक्ष ज्यांनी वाढवण्यासाठी दिवसाचे रात्र रात्रीचा दिवस केला अशा दादांच्या मागं पूर्ण कार्यकर्ते पण उभे राहिले. त्याचप्रमाणे मी निवडणूक आयोगाचं पण आभार मानतो की त्यांनी पण कायद्यामध्ये तरतूद असणाऱ्या गोष्टी लक्षात घेऊन आजचं चिन्ह, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं चिन्ह आणि पक्ष हे दोन्ही दादांच्या बाजूने निकाल दिला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो. आणि पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने दादांना पण आणि इथून पुढच्या कार्यकाळात दादा मुख्यमंत्री होण्यासाठी ह्याच पद्धतीने आपल्याला झटायचं आहे हे आपण सर्वांनी लक्षात घेऊन यापुढे वाटचाल करायची आहे. एवढं बोलून एकच गोष्ट देतो, एकच वादा, एकच वादा.